हा रोड पूर्ण घेणार आहेत ते लोक सिमेंट करण्यासाठी. पण हे बघा, पॅचवर्क जे केलेलं आहे हे बरोबर केलेलं नाही आहे. हे खड्डे कॉन्ट्रॅक्टरने बरोबरचे भरलेले नाही आहेत. ते बघा, हे पॅचवर्क तुम्ही बघू शकता, हे पॅचवर्क कधीही निघू शकतं. हे मटेरियल त्यांनी वरच्यावर टाकलेलं आहे. हे बघा, हे पॅचवर्क कधीही निघू शकते. बघा, हे बघा, हे म्हणजे हे पॅचवर्क नाही आहे, हे फक्त एक काम ढकलण्याचं काम केलेलं आहे.
ही परिस्थिती आहे चेंबूरमधील पेस्टम सागर रोड क्रमांक एक ची. या रस्त्यावरील निकृष्ट दर्जाच्या कामाची पोलखोल काँग्रेसचे ब्लॉक अध्यक्ष यतीन साळवी यांनी केली आहे.
हा रोड पूर्ण घेणार आहेत ते लोक सिमेंट करण्यासाठी. पण हे बघा, पॅचवर्क जे केलेलं आहे हे बरोबर केलेलं नाही आहे. हे खड्डे कॉन्ट्रॅक्टरने बरोबरचे भरलेले नाही आहेत. ते बघा, तुम्ही पूर्ण दाखवतो तुम्हाला. हे पॅचवर्क तुम्ही बघू शकता, हे पॅचवर्क कधीही निघू शकतं. हे मटेरियल त्यांनी वरच्यावर टाकलेलं आहे. तुम्ही जसं उदाहरण तुम्हाला सांगेन की इकडे पण बघा, हे बघा, हे पॅचवर्क कधीही निघू शकते. बघा, हे बघा, हे म्हणजे हे पॅचवर्क नाही आहे, हे फक्त एक काम ढकलण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळे आमचं आमची कॉन्ट्रॅक्टरला रिक्वेस्ट आहे की लवकरात लवकर त्यांनी डांबराचं पॅचिंग, त्याचं आम्ही उदाहरण सांगतो. आम्ही एक डांबराचं पॅचिकरण केलं होतं. हे बघा, ते डांबराचं पॅचिकरण आहे. भले तुम्ही रोड बनवू नका, पण आमची माझी डिमांड होती, मी यतीन साळवी, माझी डिमांड होती की ते डांबराचं पॅचीकरण करावं. हे बघा, हा रोड कसा पॅच पॅच केला आहे डांबराने, पण हा रोड कसा दिसतोय बघा. कारण हा आवाज खूप महत्वाचा आहे. तुम्ही बघू शकता इथे हे पॅचवर्क, हा पूर्ण रोड असा या लोकांनी या पद्धतीने बनवलेला आहे. हे बघा, हे जे मटेरियल क्वालिटी आहे, हे मिक्सिंग पण बरोबर नाही. हे बघा, हे बघा, हे बघा, हे मिक्सिंग पण बरोबर नाहीये. आता म्हणजे हे दोन तीन दिवसात निघून जाईल, मग हे करायची पण गरज नव्हती बाबा.
मुंबईत रस्त्यांच्या काँक्रिटीकरणाची कामं सुरू असली तरी आता पावसाळ्याच्या तोंडावर कामं हाती घेण्याऐवजी किंवा पूर्ण रस्त्याचं काम करण्याऐवजी खड्डे काँक्रीटनं बुजवण्याचा पर्याय अवलंबला जातोय. पण प्रत्यक्षात या कामाच्या दर्जावरून आता प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहेत. चेंबूरमधील रस्त्याची ही स्थिती निकृष्ट कामाचं उत्तम उदाहरण म्हणता येईल.
आम्ही टॅक्स भरतो आणि या रोड नंबर एकचा जे रहिवासी आहेत ते जर हे लवकरात लवकर हे ते मोठ्या लेवलला आंदोलन करणार. त्यामुळे माझं बी एम सी अधिकाऱ्यांना आणि कॉन्ट्रॅक्टरला विनंती आहे की हे लवकरात लवकर करून घ्यावे, नाही तर आम्हाला रस्त्यावर उतरावं लागेल. कारण भले कॉन्ट्रॅक्टर काही बोलेल की माझं रेग्युलेशन पास झालं, पण कॉन्ट्रॅक्टरचं कर्तव्य आहे त्यांनी इमर्जन्सीमध्ये कमीत कमी डांबराची चादर टाकून घेतली पाहिजे. एवढंच बोलून मी सांगतो. मी डी एम सी क्षीरसागर साहेबांना पण आवाहन करतो की तो जर तुमच्या शब्दाला मान असेल तर यांनी ते लवकरात लवकर पॅचवर्क करून द्यावं. आम्ही असं नाही बोलत की रोड, आम्हाला माहिती आहे रोड रोड खोदायची परमिशन बंद झालेली आहे, पण डी एम सी क्षीरसागर साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं की आणि B M C ward officer की वीस तारखेच्या पहिला हा रोड होईल. ठीक आहे, मी बोलतो तुम्ही मेच्या एंडपर्यंत बनवा, पण कॉन्ट्रॅक्टरला एकदम त्यांच्या पद्धतीने, तर प्रशासनाचं काहीतरी धाक कॉन्ट्रॅक्टरवर असला पाहिजे. हे जे काम कॉन्ट्रॅक्टरने केले हे हास्यास्पद आहे. हे बघा, त्याचबरोबर जर डी एम सी ऐकत असेल तर आम्हाला कमिशनरशी बोलावं लागेल. कमिशनर साहेबांना मी या व्हिडिओमधून आवाहन करतो की कृपया करून पेसम सागरला व्हिजिट मारा, रोड नंबर एकला व्हिजिट मारा आणि पोझिशन बघा.
तर ही रोडची पोझिशन अशी आहे की आज जर हे तो केलं नाही तर तर हा आम्ही तुम्हाला एवढं सांगतो, रोड नंबर एकचे लोक आज त्यांनी मला आश्वासन दिलेलं आहे की सगळे जर रस्त्यावर उतरणार आहेत, मोठ्या प्रमाणात हे आंदोलन होणार आहे. तर हे आंदोलन न थांबवायचं असेल तर हे पॅचवर्क आम्हाला लवकरात लवकर करून द्यावी ही विनंती.
सदर रस्त्याच्या कामाविषयी chembur विभागाचे मनपा सहाय्यक अभियंते योगेश पराते यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी गेल्या अडीच वर्षापासून मेट्रोचं काम सुरू असल्यामुळे वाहतूक विभागातर्फे या ठिकाणची रस्ता काँक्रिटीकरणाची परवानगी देण्यात आली नव्हती. मात्र आता ती परवानगी मिळाली असून ऑक्टोबर महिन्यापासून या ठिकाणचं काँक्रिटीकरणाचं काम हाती घेण्यात येणार आहे. याचबरोबर रस्त्याची दुरुस्ती पंचवीस मेच्या आत करण्यात येणार असून वाहन वाहतुकीसाठी सुयोग्य असेल अशी रस्ता दुरुस्ती करण्यात येणार आहे असं आश्वासन दिलंय. दरवर्षी पावसाळ्यापूर्वी खड्डे बुजवण्यासाठी मुंबई महानगरपालिका कोट्यवधी रुपये खर्च करते. यंदाही त्याच प्रकारे खड्डे बुजवण्याचं काम मुंबई महानगरपालिकेतर्फे करण्यात येत आहे. मात्र अशा प्रकारे जर खड्डे बुजवले जाणार असतील तर कोट्यवधी रुपयांचा सर्वसामान्य मुंबईकरांचा पैसा हा खड्ड्यातच जातोय अशी प्रतिक्रिया या पोलखोल केलेल्या व्हिडिओमुळे नागरिकांकडून व्यक्त केली जाते. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.